व्यापारी बँकेला 11 कोटींचा ढोबळ नफा. बँकेच्या ऑनलाईन सुविधांचा जास्तीत जास्त वापर करण्याचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांचे आवाहन. नाशिक रोड व्यापारी बँकेने सन 2023-24 या आर्थिक वर्षात काळात 11.50 कोटींचा ढोबळ नफा मिळवत नव्या आर्थिक वर्षात दिमाखदार प्रवेश केला. 31 मार्च 2024 रोजी संपलेल्या आर्थिक वर्षात नेहमीप्रमाणे आपला वार्षिक लेखाजोखा पूर्ण करून नव्या आर्थिक वर्षात प्रवेश केला आहे. व्यापार बँकेच्या एकूण व्यवसायात वर्षाच्या कालावधीत रक्कम 112 कोटींची वाढ करीत बँकेने 0% नेट NPAसह 11.50 कोटींचा ढोबळ नफा व रुपये 50 कोटी 98 लाखांचा निखळ नफा प्राप्त करत 1000 कोटींच्या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली आहे. नाशिक रोड व्यापारी बँकेने आपली आर्थिक आकडेवारी उच्चतम राखली असून त्याचबरोबर ग्राहक खातेदारांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांमध्ये देखील लक्षणीय वाढ केली आहे. बँकेने स्वतःचा QR code उपलब्ध करून देण्याबरोबरच UPI सुविधा देखील ग्राहकांकरिता चालू केली आहे. UPIद्वारा आपल्या बँकेच्या खातेदार एका दिवसात 1 लाख रुपयेपर्यंत रकमेची देवाणघेवाण करू शकतील. बँकेने संपूर्ण डिजिटलकरण करून जनमानसात बँकेची प्रतिमा उंचावण्याचे काम केले आहे. मोठ्या प्रमाणात मोबाईल बँकिंग सेवा देखील ग्राहक खातेदार वापरत आहेत. या सर्व सुविधांमुळे बँकेचे सर्व खातेदार घरात राहून बँकेची मुदत ठेव, बिले भरणे, RTGS, NEFT आदी सर्व व्यवहार करू शकतील, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी दिली. या पत्रकार परिषदेस बँकेचे कार्यकारी अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, संचालक सुनील आडके, रामदास सदाफुले, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, वसंत अरिंगळे, राम गायकवाड, जगन्नाथ आगळे, गणेश खर्जुल, सुनील चोपडा, अरुण जाधव, अशोक चोरडिया, विलास पेखळे, योगेश नागरे व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
देवळाली व्यापारी बँकेच्या वतीने सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. यावर्षी बँकेला 11 कोटी 50 लाखाचा नफा झाला आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आनंदाची गोष्ट एक तर बँकेने स्वतःचा QR code उपलब्ध करून देण्याबरोबरच UPI सुविधा देखील ग्राहकांकरता चालू केली आहे. UPIद्वारे आपल्या बँकेचे खातेदार एक दिवसाला 1 लाखापर्यंतची रकमेची उलाढाल त्या ठिकाणी देवाणघेवाण करू शकतात. त्याचबरोबर जनमानसामध्ये मोबाईल बँकिंग अनेक ज्या सुविधा लागतात त्या सर्व सुविधा बँकेच्या माध्यमामधून या ठिकाणी आपण चालू केलेल्या आहे. हे काही बँकेची प्रगती झालेली आहे. या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं बँकेचा ग्राहक, बँकेचे सभासद या लोकांचा फार मोठा योगदान या ठिकाणी आहे. बँकेचे जे कर्जदार आहे त्यांनी देखील वेळेवर हप्ते भरल्यामुळे बँकेचा NPA देखील शून्य झालेला आहे. आणि म्हणून मी सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, बँकेच्या स्टाफच्या वतीनं सर्व ग्राहकांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.